हा दादांचा विकासाचा मुद्दा. दादा काय सांगतायत, मला एकटं पाडलं जातं, माझी बायको, माझी दोन मुलं आणि मी एकटा, आम्ही असं एकटे पडलेलो आहोत आणि म्हणून बारामतीकरांना मला साथ द्या, नाहीतर मी माझा बिझनेस सांभाळील, गुरंढोरं सांभाळील, घरी जाईल. हा दादांचा विकासाचा मुद्दा. सुप्रियाताई काय म्हणतायत की माझ्या बाबांचा पक्ष फोडला, आमचं चिन्ह चोरलं, हा सुप्रिया हा सुप्रियाताईंचा विकास. आणि सुप्रियाताईंना मला एवढंच सांगायचंय की सतरा जुलै एकोणीसशे बहात्तर हा महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिला काळाकुट्ट खंजिरी दिवस आहे. याच दिवशी वसंतदादांच्या सरकारचा कडेलोट कुणी केला? फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात तेव्हापासून आमदार पळवापळवीची, चिन्ह फोडाफोडीची सुरुवात झाली. हे सुप्रियाताईंना कळायला पाहिजे. त्यामुळे आमचा पक्ष चोरला आणि आमचं चिन्ह चोरला हा विकासाचा मुद्दा नाहीये. आज बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही, याच्यावर बोला, भावनिक राजकारण करू नका. मुर्टी, मोडवं, मोराळवाडी, सुपा या भागात लोकांना पिण्याचं पाणी नाही. आजही आमच्या माता भगिनींच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा तसाच आहे. पाण्यासाठी वनवन करावं लागते. गाव सोडून जाण्याची वेळ इथल्या लोकांवर आलेली आहे. पन्नास वर्ष पवार साहेबांची सत्ता इथं होती. स्वतः पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री होते, पवार साहेब अनेक वेळा केंद्रात मंत्री होते, दादा अनेक वेळा उपमुख्यमंत्री राहिलेत. सुप्रियाताई स्वतःला संसद रत्न म्हणून सगळीकडे मिरवतात आणि बारामतीतल्या अनेक दुष्काळी गावांना पिण्याचं पाणी मिळत नाही. अहो सत्त्याण्णव लाखाचं टॉयलेट बांधलं जातं, हा विकास आहे का? अहो सत्त्याण्णव लाखाचं टॉयलेट बांधलं जातं, हा विकास आहे का? दादांना थोडंफार काय विकास केलं म्हणजे काय, ते काय घरातल्या पैशाने केलं नाही, घरातल्या पैशाने केलं नाही, घरातल्या पैशाने केलं नाही. एकदा हे इलेक्शन झालं, दादांची गरज संपली की ते सुद्धा सगळ्या कचऱ्याच्या टोपलीत जातील, कचऱ्याच्या टोपलीत जातील. काँग्रेस राष्ट्रवादी चोर निघाले, भारतीय जनता पार्टी तर दरोडेखोर निघाली. पुरंदर मधल्या कोणकेवाडीत आजही लोकांना पिण्याचं पाणी नाहीये, पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. अन्न, वस्त्र, निवारा, पाणी प्यायला मिळत नसला तर कसला हा विकास आहे? आणि म्हणून तिसरा पर्याय, गोरगरिबांच्या बहुजनांच्या झोपडीत सत्तेच्या सूर्याची सोनेरी किरण आणण्यासाठी बहनजी मायावतीनं माझ्यासारख्या सामान्य युवतीला तिकीट दिले आणि म्हणून आम्ही चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत. माझं नाव ॲडव्होकेट प्रियदर्शनी नंदकुमार कोकरे. गेल्या सहा महिन्यापासून मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा झंझावती प्रचार दौरा, गावभेट दौरे चालू आहेत आणि संपूर्ण मतदारसंघाचा आमचा ऑलरेडी दोन दौरे सक्सेसफुल झालेले आहेत. सहाशे पेक्षा अधिक गावांचा यशस्वी दौरा आम्ही पूर्ण केलेला आहे. त्यामुळे कुठल्या मतदारसंघात कुठल्या अडचणी आहेत ह्याची आम्हाला सगळी माहिती आहे आणि जनतेचा सुद्धा प्रचंड चांगल्या प्रमाणात आमच्या बरोबर विश्वास आहे.
आता अ, जे तुमचे प्रतिवादी आहेत ते आताच्या मतं मागतायत विकास कामाच्या हेतून, तर विकास कामं झालेत कोणती आणि त्या त्याचा सर्वसामान्यांना फायदा कोणता?
मुळात हे दोन्ही सांगतायत, पवार गट, अजितदादांचा गट सांगतोय, सुप्रियाताईंचा गट सांगतोय की विकास झालाय, पण बारामतीचा शहरी भाग हा थोडाफार म्हणजे विकास आहे का? की देशाचं इलेक्शन आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे यामध्ये बारामती, दौंड, इंदापूर, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला असे अनेक मतदारसंघ येतात. आणि आजही आमच्या बारामती तालुक्यात आपण जावा, मुर्टी, मोडवं, मोराळवाडी, सुपा या भागात लोकांना पिण्याचं पाणी नाही. आजही आमच्या माता भगिनींच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा तसाच आहे. पाण्यासाठी वनवन करावं लागते. नाझरे धरणातलं पाणी आज त्याचा साठा संपुष्टात आलाय. गाव सोडून जाण्याची वेळ इथल्या लोकांवर आलेली आहे. तरुणांच्या हाताला रोजगार नाहीये म्हणून भोर, वेल्हा, मुळशी इथले आमची जी तरुणाई आहे ती पुण्याला कामासाठी जाते. अनेक प्रश्न आहेत या मतदारसंघात. विकास केला जातो, खोटं सांगितलं जातं. अनेक पन्नास वर्ष पवार साहेबांची सत्ता इथं होती. स्वतः पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री होते, पवार साहेब अनेक वेळा केंद्रात मंत्री होते, दादा अनेक वेळा उपमुख्यमंत्री राहिलेत. सुप्रियाताई स्वतःला संसद रत्न म्हणून सगळीकडे मिरवतात आणि बारामतीतल्या अनेक दुष्काळी गावांना पिण्याचं पाणी मिळत नाही. हे कुठे, हा किती मोठा गंभीर प्रश्न आहे. अहो, सत्त्याण्णव लाखाचं टॉयलेट बांधलं जातं, हा विकास आहे का? ह्याच्यात काय सर्वसामान्य जनतेचा विकास आहे? काही नाहीये. आणि मला असं सांगायचंय की दादांचा चुलता म्हणजे शरद पवार साहेब स्वतः चार वेळा मुख्यमंत्री होते, केंद्रात मंत्री होते. आणि दादांना थोडंफार काय विकास केलं म्हणजे काय, ते काय घरातल्या पैशाने केलं नाही, बारामतीकरांना भरभरून मतं दिलेत ना त्यांना, त्यामुळे काय त्यांना जनतेवर उपकार केले नाहीयेत. आणि आता जनता बहुजन समाज पार्टीच्या पाठीमागे शंभर टक्के राहणार आहे आणि मतपेटीतून आशीर्वाद मला देणार आहे, अशी शंभर टक्के खात्री मला आहे.
आपल्या एकंदर बोलण्यातून असं वाटतं की जो विकास झालेला आहे तो फसवा विकास आहे असा कुठेतरी जाणवत आहे.
हो,
मात्र जो डिंडोरा पिटला जातो की जी निवडणूक होतीये तर ती दोन म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होतीये असा त्यांचा दावा आहे. पण कुठेतरी असं जाणवतंय की ही फक्त घरापुरती निवडणूक आहे किंवा लोकांना वेठीस धरण्याची निवडणूक आहे असं वाटतं. काय आपलं निरीक्षण राहिलं?
मुळात विकास सांगितला जातो. आज दादांच्या विकासाचे मुद्दे काय आहेत सांगा. दादा काय सांगतायत, मला एकटं पाडलं जातं, माझी बायको, माझी दोन मुलं आणि मी एकटा, आम्ही असं एकटे पडलेलो आहोत आणि म्हणून बारामतीकरांना मला साथ द्या, नाहीतर मी माझा बिझनेस सांभाळील, गुरंढोरं सांभाळील, घरी जाईल. हा दादांचा विकासाचा मुद्दा. सुप्रियाताई काय म्हणतायत की माझ्या बाबांचा पक्ष फोडला, आमचं चिन्ह चोरलं, हा सुप्रिया हा सुप्रियाताईंचा विकास. आणि सुप्रियाताईंना मला एवढंच सांगायचंय की सतरा जुलै एकोणीसशे बहात्तर हा महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिला काळाकुट्ट खंजिरी दिवस आहे. याच दिवशी वसंतदादांच्या सरकारचा कडेलोट कुणी केला? फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात तेव्हापासून आमदार पळवापळवीची, चिन्ह फोडाफोडीची सुरुवात झाली. हे सुप्रियाताईंना कळायला पाहिजे. त्यामुळे आमचा पक्ष चोरला आणि आमचं चिन्ह चोरला हा विकासाचा मुद्दा नाहीये. आज बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही, याच्यावर बोला, भावनिक राजकारण करू नका. त्यामुळे बारामतीकरांना काय करायचंय हे सगळं समजलेलं आहे.
सध्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर बऱ्यापैकी मागच्या काळामध्ये जे विरोधात होते आज ते त्यांच्या खांद्याला खांदा लावून बसले किंवा मांडीला मांडी लावून बसले पाहावयास मिळतात. आपण काय सांगायचं?
आता हे त्यांना काय आश्वासनं दिली असतील असं मला वाटतंय, मात्र एकदा हे इलेक्शन झालं, दादांची गरज संपली की ते सुद्धा सगळ्या कचऱ्याच्या टोपलीत जातील आणि त्यांना सुद्धा परत साडेचार वर्ष गप्प बसावं लागेल, हे आपल्याला दिसून येईल.
ढाकाळ्यामध्ये एक पेशंट आहे जे रुग्णालयातून घरी आणलेले ते पेशंट, म्हणजे फक्त मुख्यमंत्री सहायता निधी त्या पेशंटला मिळाला नाही आणि आर्थिक परिस्थिती खालावत चालल्यामुळे त्यांना पेशंट घरी आणावं, कवटी पोटामध्ये आहे त्या पेशंटच्या. आपलं हे मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा इतर ज्या काही योजना आहेत सरकारी, त्यांच्याबद्दल काय निरीक्षण राहिले?
आता एवढी मोठी गोष्ट घडते, गंभीर प्रश्न घडतोय, याच्यावरूनच आपल्याला कळतंय सरकारचा कसा अनागोंदी कारभार चाललाय. गरिबांना मारण्याचं काम हे करते. इथला बहुजन गोरगरीब यांच्याकडे काही लक्ष नाही, प्रत्येक समाजाला फसवलं जातंय. मला सांगायचंय की याच बारामतीत देवेंद्र फडणवीसांना दोन हजार चौदाला सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू. दहा वर्ष झाले, आज दोन हजार चोवीस साल आलं, काय केलं फडणवीस साहेबांना? आज धनगर समाजाचं पाच लाखापेक्षा जास्त मतदान आहे. समाज सगळा भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचं त्याच्या अगोदर सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादी चोर निघाले. आम्हाला वाटलं भारतीय जनता पार्टी आमच्या समाजाचा प्रश्न सोडवल, पण भारतीय जनता पार्टी तर दरोडेखोर निघाले. आणि म्हणून तिसरा पर्याय गोरगरिबांच्या बहुजनांच्या झोपडीत सत्तेच्या सूर्याची सोनेरी किरण आणण्यासाठी बहनजी मायावतीनं माझ्यासारख्या सामान्य युवतीला तिकीट दिले आणि म्हणून आम्ही चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत.
एस टी आरक्षणाचा मुद्दा आपण पुढे घेतला, परंतु यालाही समाजाची काही नेते मंडळी अ, कारणीभूत असल्याचं अ, दिसून येत आहे. कारण आज ज्या लोकांनी आजपर्यंत संघर्ष केला, आज तीच लोक त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेली आहेत.
काय राजकारण ही वेगळी गोष्ट आहे, एस टी आरक्षणाचा प्रश्न समाजातल्या प्रत्येक नेत्याला, मग तो कुठल्याही पक्षात असला तरी आरक्षण मिळालंच पाहिजे, हा प्रत्येकाची भूमिका आहे. त्यामुळे आरक्षण हा वेगळा मुद्दा आहे आणि राजकारण हा वेगळा मुद्दा आहे. कारण आरक्षणामुळे गोरगरिबांच्या पोरांच्या मुखात दोन घास जाणार आहेत, शिक्षणामध्ये आम्हाला फायदा होणार आहे. आजही आमचा भटका समाज मसनवाट्यात राहतो. आजही आज आपण पाठीमागच्या काही दिवसापूर्वीची बातमी बघितली असेल तर आमच्या समाजातली कोळेकरांची एक छोटी चिमुरडी आपल्या आई वडिलांच्या मध्ये झोपली होती, तिला तिथं बिबट्यानं पळवून नेलं आणि तिची कवटी आपल्याला शेतात पाहायला मिळते. आजही आमचा संघर्ष चालू आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी आज इथं तर उद्या तिथं असं बिराड घेऊन आम्हाला जायला लागते. आणि म्हणून आरक्षणाचा संवेदनशील प्रश्न सोडवला पाहिजे. याच्यात राजकारण होता का म्हणे, आणि मोदीजींना जो शब्द दिला होता, देवेंद्रजींना जो शब्द दिला होता त्याचं काय झालं याचं उत्तर पहिलं आम्हाला द्या, असं आमचं म्हणणं आहे.
आता फक्त निवडणुकीच्या अनुषंगाने आपला अजेंडा काय असेल?
निवडणुकीचा अजेंडा आमचा असा आहे की बारामती लोकसभा मतदारसंघात जे प्रश्न आहेत, जे मी तुम्हाला सांगितले की पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, आज दौंडमध्ये मोठं जंक्शन व्हावं, पुण्यासारखं जंक्शन व्हावं, हा दौंडमधला प्रश्न आहे. खडकवासल्यासारख्या शहरी भागात ट्रॅफिक जामचा प्रश्न आहे, नीरा भीमा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न आहे, कारखान्याचं दूषित पाणी ते सोडलं जातं की ज्यामुळं आज तिथले मासे असतील किंवा तिथली मानवी जीवन ज्यांच्या आरोग्याला धोका पोहोचू शकतो, तो गंभीर प्रश्न आहे. इंदापूरमध्ये पंचतारांकित औद्योगिक वसाहत उभी राहिली, पण आजही म्हणावे असे महत्वाकांक्षी कारखाने नसल्यामुळं तिथल्या तरुणांच्या हाताला काम नाही. आज आपण भोर, वेल्हा, मुळशी तिकडे गेलात तर डोंगरी भाग आहे. पुरंदर मधल्या कोंडकेवाडीत आजही लोकांना पिण्याचं पाणी नाहीये, पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. देशाचा अमृत महोत्सव आपण साजरा केलोय, आपण म्हणतोय की चंद्रयानानं यशस्वी मोहीम केली, आणि जर अन्न, वस्त्र, निवारा, पाणी प्यायला मिळत नसला तर कसला हा विकास आहे? आणि म्हणून हे प्रश्न सोडवण्यासाठी आमची प्रमुख भूमिका राहील.